तर हे बघा, झाले आपल्याला आता नेण्यापुरते 2-3 झालेत. आपल्या दुकानात आपण तिघ जण असतोय, तर 3-4 घेऊन जातोय, कारण थंड पण खायला मजा येत नाहीये. पण झालं का रे?
झाला आता, मिरच्या तोडून आणल्या. तर मेथीची भाजी आल्या जायचं.
आईचं काम कसं असतं माहितीये का, रोज थोडं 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 आपलं शेतात जाऊन करत असते काम. आणि हे बघा, भाजी जी आजीने त्या दिवशी खुडली होती ना, ती एवढीच बनलेली आहे. कोणा कोणाला लागत असेल ना, त्यांनी ॲड्रेस बिड्रेस टाकलेला नाहीये, नक्की टाका, आपण त्यांना पाठवू. आई आता नाही जमणार का भाजी खुडायला?
आता नाही जमणार, ही आणली खुडून वाळून ठेवली.
कसं काय रे?
आता फुलं आले का?
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजचा विषय आहे की सगळे म्हणे की वैष्णवीची रेसिपी दाखवा, रेसिपी दाखवा. तर आपण ट्राय करतोय आज रेसिपी दाखवण्याचं. आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि ए दीदी हाय कर, हाय कर. आणि पदे हा, तर हे बघा, हिनं काल कटिंग केली आहे. काल थोडासा शॉर्ट घेतला होता मी, पण टाकला नाही, त्याच्यात खूप रडत होती. आणि तिला म्हणजे कटिंग म्हटलं की तिला नकोच आहे, तरी तिनं व्यवस्थित करून नाही दिली. तर आज बघतोय मी थांबून, मी असल्यावर जास्त रडत नाही, त्याच्यामुळं बघू आता थोडंसं तिला कट मारून घ्यायचा आहे. का कटिंग कोणी केली आपू तुझी?
आता
कोणी केली? ए आपू, कोणी कटिंग केली तुझी? तो काल एवढी रडली तरी आईनं कशी तरी मांडीवर बसून कटिंग केली त्याची. तर व्यवस्थित करूनही दिली, पण खूप केस वाढले होते, त्याच्यामुळे तिची नॉर्मली कटिंग करून टाकली आपण. आणि आता बघू आपण वैष्णवी काय करते तर.
हा?
काय करते रे?
ते ही कोथिंबीर.
आणि डबल
पराठे करायचे ना.
हा.
बटाट्याचे आलू पराठे. तर हे बघा, मेथीची भाजी करते. आणि आपल्या शेतामध्ये मेथीची भाजी आहे ना, त्याच्यामुळे रोज मी थोडी मेथीची भाजी घेऊन जात असतो. ए अप्पू, इकडे ये ना, इकडे ये ना. ए दीदी, ए दीदी, तुला म्हणतोय मी. बाहेरून जरा बी कशाचा आवाज आला की लगेच निघती.
दादा नाही आला, दुधा नाही आला.
काय करतो तू? हे बघा, मेथीची भाजीच टाकलंय तिनं. आणि त्याच्यानंतर लगेच आलू पराठे करायचे. आलू पराठा खातो आप्या तू? खायचा? भाजी बोली खा, भाजी बोली खातो तू? आई शेतातलं काम झालं का रे?
झाला आता, मिरच्या तोडून आणल्या. तर मेथीची भाजी आल्या जायचं.
आईचं काम कसं असतं माहितीये का, रोज थोडं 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 आपलं शेतात जाऊन करत असते काम मस्तपैकी. आणि नाना पण जात असते, पाणी बिणी द्यायचं असलं तर. पाणी नसलं तर जात नाही ते जास्त.
पण दुसऱ्याच्या शेतात जाण्यापेक्षा बरं आहे नाही काही आपल्या घरच्या शेतात जायला. मस्त थोडं थोडं काम करायचंय. आणि तिला सवय पण आहे पहिले, तर नॉर्मल जाती ती. हे आप्याला घेऊन जात जा नाही तू, जा जा नाही शेतात आईसोबत. नुसती बडबड बडबड करती.
दीदी आहे.
ते घेऊ नको का? ए दीदी, काय आलं विकायला आप्या?
भाजी, भाजी आली भाजी.
रोजचा माझा डबा असल्यामुळं, कारण रोज सकाळी स्वयंपाक करावा लागतो, भाजी आणि पोळी. तर काल बटाट्याची भाजी नेली होती, आज मेथीची भाजी आणि बघू आलू पराठे घेऊन जाऊ आपण. पण थंड झाल्यावर मजा नाही येत, तर तरी आपण एक दोन पराठे घेऊन जाऊ, काही विषय नाही आहे. पोळ्या झालेल्या आहे का रे? पोळ्या झालेल्या आहे.
काहीच करावं ते रिकाम्या कामाला.
ए दीदी नको ना ग, सगळं खाली असल्यामुळं सगळे भांडे काढायचं काम करते ती.
ए बाई बाई बाई.
लागल ना का दीदी तुला? ए दीदी. आणि काल भरपूर जणांनी आपल्याला सांगितलंय की फुल सपोर्ट, फुल सपोर्ट. सगळ्यांचा मनापासून धन्यवाद. कारण कसं आहे माहिती आहे का, तुमचा सपोर्ट असल्याशिवाय आपण पुढे जाणार नाहीये. आणि असं सपोर्ट करत राहा. आता आपले आणि हा एक बोलायचंय, तर त्या दिवशी जे ज्यांनी ज्यांनी भाजीचे नाव सांगितले बऱ्यापैकी सगळ्यांचे बरोबरच आहे. राजगिरा होता आणि जवस होतं आणि डबल काय होतं रे, आणि डबल एक महुरी होती.
जाऊ. मौरी.
त्याच्यामुळं बऱ्यापैकी सगळ्यांचं खरंच होतं, कारण प्रत्येकजण खेड्यातूनच गेलेलं आहे, त्याच्यामुळं सगळ्यांना भाज्या बिज्या लक्षात येतात, कळतात. त्याच्यामुळं सगळ्या जेवढ्या लेडीजना जेवढ्यांनी कमेंट केल्यात ते एकदम बरोबर होत्या. आणि खूप जण म्हणे की तुम्ही त्या भाज्यांचे नाव नाही सांगितले, तर राजगिरा होता, जवस होतं आणि महुरी होती. हे <coughs> ह्या तीन भाज्या होत्या. ए काय करतो तू? आ? काय?
कांदा.
कांदा? कांदा कापतो तू? आणि हे बघा भाजी जी आजीने त्या दिवशी खुडली होती ना, ती एवढीच बनलेली आहे. कोणा कोणाला लागत असेल ना, त्यांनी ऍड्रेस बिड्रेस टाकलेला नाहीये, नक्की टाका, आपण त्यांना पाठवू. आई आता नाही जमणार का भाजी खुडायला?
आता नाही जमणार, ही आणली खुडून वाळून ठेवली.
कस काय रे?
आता फुलं आले, घाटे आले हरभऱ्याला.
हा आता नाही जमणार, ते फुलं बिलं आल्यावर नाही जमत भाजी खुडायला, ते आधीच पाहिजे. आम्हाला ऑलरेडी लेट झालं होतं, आईला त्या लग्नामुळे उशीर झाला यायला, आणि आजीला काही जमत नाही. आणि एक कमेंट आलेली आहे की बाबा आजीला ह्या याच्यात शेतात जाऊ द्यायला नाही पाहिजे, हे नसतं. पण तुम्हाला एक सांगतो, खेड्यात राहिलेल्या जुन्या माणसाला तुम्ही जर किती बी अडवून ठेवलं ना, ते जायला हे करत नाही.
आजीला फार आवडतं आमच्या
हा, आमच्या आजीला शेतात जायला एवढं आवडतं ना, मी रोज जरी नेलं तरी त्या एकदम आनंदी. त्यांचं म्हणणं आहे, मला जेवायला नको देऊ, बस शेतात घेऊन जा. मी त्या दिवशी कसा तरी टाइम काढला आणि त्यांचं मन राखण्यासाठी घेऊन गेलो शेतामध्ये. असं नाही की त्यांना काम करण्यासाठी पाठवलं किंवा हे, त्यांना आवडती भाजी. त्यांना म्हटलं आई आनंद, तर त्या म्हणे नाही मला जायचंय, कारण त्यांना जाण्यासाठी एवढी मरमर करते ते की मी भाजी कुठं हे करत ते करत, त्याच्यामुळे मी नेलं त्यांना. आणि काय आता ते जे म्हणतील ते केलं ना तर त्यांना आनंद भेटतो, त्याच्यामुळे नेलं. असं नाही की त्यांच्याकडून काम करून घेतो किंवा त्यांना कामाला लावलंय, असं काहीच नाही. त्यांना चालता येत नाहीये पण तरी त्यांना शेतात म्हणजे मी उचलूनच घेऊन जातो शक्यतो. थोडंफार चालतात त्या, पण त्या उचलू पण देत नाही मला, त्याच्यामुळे मग मी त्यांना थोडंफार चालू देतो, कारण मला माहिती आहे त्यांना आनंद कसे ते, त्याच्यामुळे आपण त्यांना शेतात घेऊन गेलो. नाही तर बाकी काही नाही, असं काम वगैरे काही नाहीये.
हे
ए दीदी,
बाई, तिला रिकाम काम लई येतं रे बाप्पा.
काहून का चमचे काढतीये तू? ए पोरी, ए आप्या, ए किती वेळ आहे रे?
झाला आता 10 मिनिटं. ते आता मखन तिथे देऊ नको चोळून मस्त बेसन पीठ लावून
मेथीची भाजी झाली आणि बटाट्याची चटणी चालू आहे करणं, कारण आता आपल्याला ते पराठे करायचे आहे. तर अशा प्रकारे तिचं चालू आहे काम. ए दीदी, तुला भाजी खायची का? आ ए पोरी, नको ग, ते करू नको ग, ते तात्या आले तुझी कटिंग करायला.
थांब बरं, जसं फिरून घेऊ द्यायचं. आता काही केस नाही पडणार नाही म्हशी.
हा ए चल कटिंग करायला, चल चल ना, थोडी थोडी
पप्पा करतो, पप्पा पप्पा करतो, पप्पाची करायची, पप्पाची
चल. बापरे, हा नाही करायची कटिंग, थोडी थोडी कर ना आप्या. हा बन बरं कटिंग करायची म्हणा मला. इकडे इकडे बोल, कॅमेऱ्यात कॅमेऱ्यात बघ ना. करायची नाही करायची? भीती वाटती तुला? भीती वाटती नाही का?
करायची करायची
बघ बरं माझी आप्या, आईला म्हणा नाही करायची.
करायची करायची. किती तात्या आले गरम तात्या कर रे कटिंग, आमच्या सान्याची कटिंग कर रे तात्या.
नको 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 नको. कटिंगला कसं आहे माहितीये का, आमच्या समोरच राहतात एक जण थोडं बाजूला, ते कटिंग करत असतात. ती दिसली की रडती ती, तरी काल आईनं बळजबरी बसवलं तिला आणि कटिंग केली तर थोडी व्यवस्थित दिसायली. कालपर्यंत केस खूप मोठे मोठे होते तिचे. छान छान दिसती ना तू आता? हा
कटिंग चांगलं दिसतं बाई.
आज आईला म्हणा भाजी झाली, मम्मीला म्हण बरं. चल बरं, कर बरं पटकन, मला जायचंय कारण आता 10 वाजलेत, कारण उशीर होतोय जायला, त्याच्यामुळं थोडं लवकर जाण्याचा प्रयत्न करतोय.
10 वाजले खरंच.
थंडी पण खूप पडते, त्याच्यामुळं मी पण थोडं उशिराच जातोय, कारण सध्या बिमार आहे मी. आत्ताच थोडा बरा झालोय, काल हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, त्याच्यामुळं ओके काम झालं.
हा दरी साबण झाकण
आणि खरंच यूट्यूब फॅमिली खूप सपोर्ट करते, खूप चांगल्या कमेंट करताय, खूप मनापासून आनंद होतोय, मज्जा येते व्हिडिओ बनवायला.
डबलची 5 रुपये साबण दे.
आणि खूप लोकांचे समजा खूप लेडीज असे आहे की त्या खूप छान व्हिडिओ आवडतात म्हणतात तुमचे, त्यांचे मनापासून धन्यवाद. कारण सगळे म्हणतात की तुम्ही जे बनवताय ते नॅचरल बनवता, आणि हो नॅचरलच व्हिडिओ चांगले असतात, त्याच्यामुळे आपण नॅचरल काहीच आपलं काही असं ठरवून बिरवून काहीच बनवलेलं नसतं. हा छान छान.
हे टाकून मेथी टाकून दिले
हे बघा आई आणि वैष्णवी दोघी जणी करताय. वांग्याचं काय करते आई?
घरीच.
भरीत करायचंय. गावाकडे एवढं भारी असतात सगळे. कालच शेतातून आणलेले मेथीची भाजी, कोथिंबीर सगळं आपल्या शेतातलं आहे. फक्त काल बाजार होता म्हणून वांगे आणलेले. तर भरीत ज्याला ज्याला जे जे आवडतं ते ते मस्त करतो आम्ही. आजीला आवडते नाही?
आजीला फार भरीत आवडतं, हरभऱ्याची भाजी आणि भरीत.
दोन असलं की आजीला बाकी काहीच लागत नाही, मस्त त्यांना आवडतं. विचार बरं मम्मीला काय करते तर?
आणि
काय काय टाकलं त्याच्यात?
जिरे, मोहरी, कांदा, लसण, कोथिंबीर.
हे बघा अशा प्रकारे बटाट्याची चटणी आपली रेडी होती.
हो.
आणि पराठ्याचं कारण काय आहे की आम्ही आत्ता उज्जैनला गेलो होतो ना, त्याच्यामुळं उज्जैनला आम्ही पराठे खाल्ले, ते एकदम भारी आवडले होते मला. त्याच्यामुळं म्हटलं चला आज ट्राय करू. ट्राय करण्यापेक्षा म्हटलं चला आज खायची इच्छा झाली. तर भरपूर जण म्हणे रेसिपीचं दाखवा, तर एक नॉर्मली हे सगळ्यांनाच येतं आहे, त्याच्यामुळं काही नाही एवढं, समजा नॉर्मली तिला करायचं सांगितले. तर हे पहा काय पिल्ला, काय छान छान आहे. काय आहे? तुला खायची भाजी खायची? तर मित्रांनो अशा प्रकारे तयारी झाली आणि बनवतीये. आणि हे बघा आपल्या अशा प्रकारे किचन वाटा आहे, तो पण आता फुटलाय तिथं. <laughs> बघू आता त्याला पण दुरुस्त करायचंय. ए आप्या, कुठं चालली का तू? भूर चालली कुठं?
इकडे ये, चाल. ते आई बघ काय करते. आईने बोलल तुला. ते बघ ते. मित्रांनो, इथे एक विशेष आहे. हिला आपण दुकानातलं अजून कुरकुरे, चाऊमिन हे काहीच माहीत नाहीये. तिला जे पण आहे ते घरातलंच देतो, जास्त दुकानातलं देत नाही. त्याच्यामुळे तिला काही जास्त हॉस्पिटलमध्ये न्यायचं काम पडत नाहीये. कारण आता दीड किती 20 21-22 महिने झाले, तिला अजून दवाखान्यात जास्त न्यायचं काम नाही पडलं. थोडंफार नॉर्मली सर्दी बिर्दी झाली तरच नेतो आपण, कारण होईल तोपर्यंत तिला बाहेरचं ते दुकानातलं देतच नाही. ए आणि एकदम मस्त टीव्ही बघती थोडी थोडी. किती बनवणार आहे रे?
बनवून सगळ्यांना.
4-5? हा, आता ज्यांना ज्यांना आवडेल त्यांच्या त्यांच्यासाठी, सगळ्यांसाठीच आपण बनवतोय. आवनी, तुला शाळा नाही का आज?
नाही.
कस काय?
आज शाळेला सुट्टी आहे.
सुट्टी आहे का? वा वा वा, आज दिवसभर ताण नाही मग तुम्हाला. आई यांना अशी आता वावरात घेऊन जा बरं सगळ्यांना.
आता वावरात.
चला. अगं अगं अगं.
हिला पण घेऊन जाय हमीला.
वावरात बोलत राहिला.
बोरं खायचे का तुला? नाही ना? आवडत नाही ना तुला? ए पोरी, गाणं म्हण बरं. या बाई या म्हण बरं.
या बाई या, बकुलीच्या झाडाखाली फुलं वेचूया.
मग या भैया बकू भैया.
बघा मित्रांनो, अशा प्रकारे रेडी झालाय आपला पराठा आणि आता खाऊन बघतोय कसं काय झाला. तर कमेंटमध्ये पण सांगा तुम्हाला कसं दिसतोय, व्यवस्थित आहे का तर नक्की. हे बघा, तयारी चालू आहे डबल करण्याची. मी खाऊन बघतो आणि सांगतो कसं काय टेस्ट येतं. तर हे बघा, झाले आपल्याला आता नेण्यापुरते 2-3 झालेत. आपल्या दुकानात आपण तिघ जण असतोय, तर 3-4 घेऊन जातोय, कारण थंड पण खायला मजा येत नाहीये, पण तरी चला आपण ट्राय करू. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असंच अजून नवीन नवीन आपण बनवत राहणार आहे किंवा नवीन नवीन आपण काही ना काहीतरी करतच राहणार आहे. तर तुम्हाला कसं वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण आता रोजच्या व्हिडिओमध्ये आपले 30-40 30-40 सबस्क्रायबर वाढत आहे. खूप सपोर्ट करताय, असाच सपोर्ट राहू द्या. आणि नवनवीन व्हिडिओसाठी लाईक करा, आपल्या व्हिडिओला शेअर करा आणि आपल्याला सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.